हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. झालं का सगळ्यांचं जेवण भावा बहिणींनो? चला मस्तपैकी आताच रील काढले ते मी लय दिवसातून रील व्हिडिओ बनवल्यात, शॉर्ट व्हिडिओ. तर चला म्हणलं मस्तपैकी व्हिडिओ टाकावा. आता सकाळपासून माझं जरा कामच चालू होतं. पोरींचा चाललाय अभ्यास, अभ्यास चाललाय हाय का, मस्तपैकी अभ्यास चाललाय. आता मसाल्याच्या पॅकिंग फिकिंग झाले. आता मसाला ऑर्डरसाठी तर नंबर दिलेला आहे मी 9822208582 आणि दुसरा नंबर 7666602746, असं दोन नंबर दिलेले आहेत. तर व्हॉट्सअपला ऑर्डर टाकण्यासाठी आणि मसाला पण दाखवलेला आहे तुम्हाला कसा आहे काय आहे, काय आहे, म्हणजे मसाल्याचं दाखवलेलं आहे. आणि जशा पद्धतीनं म्हणजे जशा ऑर्डर टाकतील तसे भाऊ बहिणींना आपण बनवून देणार, म्हणजे जसं पाहिजे तसं. तर त्याच्यात तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो, म्हणजे मी मसाल्याचा आज व्हिडिओ टाकलं, म्हणजे 2-3 दिवस झालं जसं आपण चालू केलंय ना तसं व्हिडिओ टाकते मी, म्हणजे मसाल्याचं. आणि बिझनेस आहे म्हणल्यावर तर टाकणारच, त्यात तर काय वादच नाही. तर राहिला विषय, तर आता त्याच्या मला काय लोक नावं ठेवतात, टल्ली उडावतात, म्हणजे मज्जा, एखाद्याची मज्जा उडावतात कसं तसं कसं, म्हणजे एखाद्याला जीवनात कधी पुढं जाऊ द्यायचं नाही असं त्या लोकांनी म्हणजे विचारच केलेला आहे म्हणायचं. तर त्याच्यावर मला कमेंट कशा कशा येतात तुम्ही तर बघतच असाल, मला सांगायची गरज नाही. आणि राहिली गोष्ट तर कुठली गोष्ट दडवून ठेवायची, तर मी हो का कसं आहे, लाईव्हला ज्या दिवशी मी लाईव्ह होते त्या दिवशी ज्या बाहेर बहिणी लाईव्हला होत्या त्यांनी बघितलं की मी मिरच्या निवडल्या का नाही निवडल्या, कुठं काय केलं. तर आता एक म्हणजे आता काय बायका आहेत आपल्या, त्यांचं काय म्हणतात का नाही, त्यांचा स्वच्छतापणा कमेंटमध्ये दाखवतात, म्हणजे त्यांच्या कमेंट घाण आणि त्या दाखवतात की आम्ही किती स्वच्छ आहेत. अगं बयानो, मला तुम्हाला एवढंच सांगायचंय की तुमची मन स्वच्छ करा आधी, तुमचं डोळं स्वच्छ करा, त्यावेळेस तुम्हाला पुढचा माणूस ह्यो स्वच्छ दिसल, निर्मळ दिसल, परत त्याचं काम स्वच्छ दिसल, निर्मळ दिसल. त्याच्या प्रत्येक कामात तुम्ही त्याला नावच ठेवत बसताय. मला वाटतं तुम्ही बिनकामाचे तर बायका नाही तर का ग?
हा, घेणे ना देण्याचंच एखाद्याला बोलायचं म्हण बोलायचं, काय बी बोलायचं. भाऊ बहिणीनं तुम्ही सांगा, आता मी बिझनेस म्हणजे आता समजा कोण माझं जाऊन द्या, कुणाचं झालं, त्यांनी एखादा व्यवसाय जर चालू केला तर तो व्यवसाय त्याला पुढं न्यायचा असतो. तर तो व्यवसाय करताना तो सगळ्या गोष्टीचं पालन करूनच तो व्यवसाय करणार ना. का उगा ह्या चार दोन आहेत ना ह्या बुरट्या सुरट्या अशा पडीक पडलेल्या कमेंटमध्ये सदा ना कदा की आपल्या काय नाही काय, काय नाही काय बोलतच असतात. आता तुम्ही भाऊ बहिणीनं मी तुम्हाला सांगते, मी किती दिवसापासून आहे ना कमेंटला आहे ना रिप्लाय देणं बंद केलंय. कमेंटवर मी व्हिडिओ बनवत नाही. का बनवत नाही? तर आता आमची भाऊ बहीण मला सांगतात, पूनमताई असले आहेत ना कुत्र्यांकडे लक्ष देत जाऊ नका, ही आहेत ना भुकतच राहणार, ह्यांना तुकडं जरी टाकलं ना तरी ह्यांचं पोट भरणार नाही. का तर ह्यांचं तुकडं टाकलेलं ही दुसऱ्याच्या तुकड्यावर सोकलेली, म्हणजे दुसऱ्याच्या तुकड्यावर जगणाऱ्या अवलादी असतात ह्या. ह्या आहेत ना ह्यांना काही केल्याने फरक पडणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही तुमचं काम करत राहा आणि असल्या कुत्र्यांकडे दुर्लक्ष करा. मला म्हणजे माझी जी चाहती येतं मनापासून व्हिडिओ बघणार येतं भाऊ बहीण, ती मला मनापासून सांगते ती पूनम ह्या म्हणजे पूनम ताई ह्या लोकांपासून आहे ना आपलं कामावर दुर्लक्ष करू नका आणि ह्या लोकांवर दुर्लक्ष करा. तर राहिला विषय तर बिझनेसचा, तू स्वच्छच राहत नाही, तू मिरच्याच निसल्या का, तू आंघोळच केली का, तू पारुशीच मसाला इकती. आता काय सांगावं भावा बहिणीनं, ह्यांच्या कमेंट वाचू वाचू अक्षरशः मला हसायला येतं हो, हसाय येतं. तुम्ही बी हसाल का माहितीये का? आता बोलाय गेलं तर लय काय काय आहे माझ्यापाशी, पण मी तरी पण कंट्रोल करते स्वतःला. का करती? तर आता आमची भाऊ बहीण माझी जी आहे चाहती येतं आवडीनं व्हिडिओ बघणारी, त्या भावा बहिणींना माहिती आहे तुमची पूनमताई कशी आहे. आता मी गावाकडची महिला आहे, मी रोज तर मेकअप करू शकत नाही. माझं साधं सुधं राहणीमान, साधं सुधं राहणीमान. आता ह्या बायकांना रोजचं म्हणजे आता काय सिटीतल्या म्हणजे बायका कसं आहेत, आपल्या रोजची रोज टापटीप मेकअप, कपड्याला एवढा मळ लागू नाही देणार, अशा पद्धतीनं राहतात. आता माझं गावाकडचं राहणीमान, मी मातीतली म्हणजे मातीत वावरणारी बाई आहे, त्याच्यामुळं विषय नाही येत की मी रोज म्हणजे असं काय म्हणतात त्याला सारखा मेकअप फिकअप करीन. मी पहिल्यापासून साधीच आहे आणि साधीच राहणार.
कुणासाठी? राहिला विषय तर व्यवसाय व्यवसाय चालू केला म्हणून, मसाल्याचा बिझनेस चालू केला म्हणून मला बदलायची गरज नाही. लोकांना क्वालिटी भेटली बास. मी जशी आहे ना तशीच चांगली आहे. मी जशी आहे तशीच चांगली आहे आणि माझी मला मी पटती. ह्या चार दोन भुरट्यांना पटू नाही तर नाही पटू, जी माझी मनापासून माझ्या व्हिडिओची वाट बघत्यात, माझे पहिल्यापासून व्हिडिओ बघत्यात, त्या भावा बहिणींना मी पटती, ह्यातच समाधानी आहे मी. ही काय आहे, टकूची येते ती आपली, हे असं झालं ती तसं झालं, हे अमकं झालं ती फलानं झालं, ती फलानं झालं ती बिस्तानं झालं, अशी सदाना कदा नावं ठेवत असते ती. आणि ह्यांना कुणाचं चांगुलपणा, म्हणजे ज्या माणसाने प्रगती केली ना जीवनात, ह्यांचा चांगुलपणा कधी दिसत नाही, ह्यांचं वाईटच दिसतं ह्यांना. तर भावा बहिणीनं तुम्ही सांगा, आता मी मसाल्याचा व्यवसाय चालू केला, आता समजा मी मसाल्याचं समजा चालू केलंय, मी वाटतंय का तुम्हाला की ह्या लोकांच्या ज्या कमेंट आहेत त्या पद्धतीने मी मसाला बनवला असेल किंवा बिगर मिरची नीट करता, बिगर ही करता, आ ह्यांच्या अंगात नाही जीव म्हणून ह्यांना लागत असत्याला 8-10 दिवस. आ आता मी माझं मस्त एवढी मान पाठ दुखती तरी पण मी एका दिवसात केलं सगळं. एका दिवसात मिरच्या वाळवल्या, एक दिवस वर टाकल्या. ऊन असं आहे, माळावर राहते मी, मरणाचं ऊन, एका दिवसातच कडक वाळल्या मिरच्या. त्या काय वल्या होत्या वय तवा का तोडून झाडाच्या वल्या आणून मी मसाला कुठून आणून इथं काय म्हणतात ह्याला वाटाय ठेवलाय, काय ऑर्डरला टाकायचा आहे मला वल्या मिरच्याचा. उगं बोलायचं म्हण काही बी बोलते ती बुजगावणी. बुजगावण्यांना बोलायला लय माझ्यापाशी काय काय भाऊ बहिणीनो, तरी पण मी कंट्रोल करते. पण जाऊ द्या मरू द्या, अशी माणसं आहेत ना जीवनात असावी लागत्यात, नावं ठेवणारी बोलणारी. जेवढी ती मला नावं ठेवतील ना तेवढी तुमच्या पूनमताईच्या जीवनातली प्रगती होणार आहे. कारण की ती पूर्वजांची म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तसं तर शेजारी पण आहेत बरं का माझ्या निंदकाचे घर, त्याच्यामुळे मी काय एवढा लोड घेत नाही भाऊ बहिणींनो. आणि राहिली गोष्ट तर सोशल मीडियावर हे लोकांनी नावं ठेवायची, तर त्यांनी नावं ठेवल्यानं मी वाईट होती असं नाही, बरोबर का नाही? सोशल मीडियावर जेवढी बी माणसं आल्या ती ना तेवढ्यांना ही डुरजुली सुरजुली अशी नावच ठेवत हिंडते ती. काय काय लोक गरिबांना बी नावं ठेवते ती आणि मोठ्यांना बी नावं ठेवते ती. असं चाललेलं आहे मीडियावर काम. चांगल्याला नावं ठेवते ती आणि वाईटाला नावं ठेवते ती.
बरोबर का नाही? तर आता सोशल मीडियावर आपण व्हिडिओ काढतोय, व्हिडिओच्या माध्यमातून हे आपलं काम आहे रोजचं. सोशल मीडियावर व्हिडिओ काढते मी रोज, ह्याच्यावर रोजची रोज व्हिडिओ काढते. का काढती? तर ह्यातून माझं काम आहे ही, ह्यातून मी माझा घर संसार सांभाळते. ह्या मोकळ्यांसारखी नाही मी. उटर चिंदान त्योच धंदा, ह्याला त्याला वाईट वाईट कमेंट टाकत बसायचं. मला आहे ना उद्योग काय आहे माहितीये का? माझ्या संसाराला माझा कसा हातभार लागल ह्यातून मी बघत असते. ह्या बुरट्या सुरट्यांसारखा आहे का की ह्याला त्याला वाईट वाईट बोलत बसायचं विनाकारण? हा, ह्या बुरटू सुरटुल्यांना नाही राहिलीत काय काम डुरजुल्यांना. त्यांच्यामुळे ह्या डुरजुल्यांचं काय आहे, आपलं त्यांचा शिक्षणाचा दुरुपयोग करत्यात. ह्याला त्याला वाईट वाईट बोलायचा काम ह्या डुरजुल्यांचं आहे. माझं काम काय आहे की मी जीवनात काय माझ्या करू शकती ही बघती मी. ह्या डुरजुल्यांसारखं जर करत बसलं तर अक्षरशः काय म्हणतात का नाही, उपाशी मरायची येळ येईल. ह्याला त्याला वाईट. आता ह्यांचं कसं ते कुठल्या बी गोष्टीचं टायमिंग असतं. ह्यांच्या शिक्षणाचा जी ही दुरुपयोग कमेंटमध्ये करतात ना, घेण्याना देण्याचा, एखाद्याला त्रास देऊन त्याचा टायमिंगला त्या शिक्षणाचा दुरुपयोग केलेला त्यांचा, म्हणजे त्यांचं त्यांना तर भेटणारच फळ. फळ तर भेटतच असतं. कष्ट केल्यावर फळ भेटतं, कर्म केल्यावर फळ भेटतं, आती केल्यावर फळ भेटतं, उत्मात केल्यावर फळ भेटतं, सगळ्याच गोष्टीचं फळ भेटतं. बरोबर का नाही भाऊ बहिणीनो? आपण झाड लावलं तरी आपल्याला त्याचं फळ भेटतं खायला. पाणी घातलं आपण तर त्याला फळ भेटतं. कोण सांगणार ह्या डुरजुल्यांना की विनाकारण एखाद्याला त्रास दिल्यावर त्याची शिक्षा काय असते ती? कोण सांगणार ह्या डुरजुल्यांना? सांगा तुम्ही भावा बहिणीनो. हा, प्रत्येक गोष्टीत ह्या डुरजुली त्रासच देत असते ती, कशावनं नाही कशावनं देत असते ती, घेण्यानं देण्याची देत असते ती. आता त्यांना वाटतंय की आम्ही हिला वाईट वाईट बोलल्यावर ही बिझनेस बिझनेस म्हणजे आता ही मसाल्याचं व्यवसायाचं ही जरा मनाव घेईल, म्हणजे असं स्टॉप करल. पण नाही, मी तुमच्या तुमच्या माझा माझा पाय तुम्ही माग वडण्यानं मी हार मानेना ह्यातली मी नाही हो.
आमचं कसं आहे माहितीये का, आम्ही आमच्या कष्टाला यश मागतो, देवाला आवक मागतो, तुमच्यासारखं नाही. आमचं बिझनेस, आमचा बिझनेस हो का, सोशल मीडिया व्हिडिओ काढतो, कुठून 10-5 रुपये आपल्या संसाराला मदत होईल हे जे आम्ही बघत असतोय. आम्हाला पडलंय आमचे लेकरं बाळ जगवायची. आम्ही आहे खेड्याच्या ठिकाणी, आमच्या इथं असणं 4 दिवस काम असते तीन महिनाभर बंद असतात आणि काम केलेलं पैसे व्यवस्थित टायमावर भेटत नाही. तर असं गावात आम्ही राहतोय. आम्ही काय मोठं काय म्हणतात का नाही, पैदाशी आम्ही मोठ्या घराण्यात जन्म नाही घेतला, आमची पैदाशी गरिबीतूनच पुढं आलेली आहे. आमची पैदास आम्ही परिस्थितीला पावलागणी ठेसा घेत आलेली माणसं इथं आम्ही. आम्ही सगळ्या गोष्टीची जाणीव धरूनच चलतोय. पण आता काय लोकांना आहे ना, आपल्या जीवनात काय वेगळं बदल झालेलं, आज चांगल्या घरादारात राहतोय, चांगले कपडे लिहितोय, ही बघून लोकांना वाटतंय काय काय बुरट्या सुरट्यांनी आपले लोकांना लोकांच्या नजरेत वाईट ही करायसाठी म्हणतात गर्व झाला, कुठं काय झाला काय झाला. त्यांना वाटतंय तर झालाय तर झाला म्हणायचं. होय भाऊ बहिणीनो, गर्व काय असतो हे बी हे त्यांना माहित नाही. बघा मग शिक्षण करून म्हणजे किती अडाणी लोक आहेत, शिक्षण करून त्यांना गर्व माहित नाही कसा असतो ते. इतकी अडाणी लोक म्या कुठं नाहीत बघितली. आमच्यासारखी गावठी अडाणी बरी ना, हा निदान निदान लोकांना वाईट तरी चितत बसत नाही ती. एखाद्याने कोणचं आता मला काय भाऊ बहीण मनापासून शुभेच्छा देते ती, त्या भावा बहिणींचं मन खरं निर्मळ म्हणावं लागलं. आणि ही बुरटी सुरटी बघा, तो अमकच केलं का, तो तमकच केलं का, तो फलानच केलं का, तो भिस्तानच केलं का. बरेत ग बायानो, मोकळ्या मोकळ्या बायानो, बरे ग बायानो. काय नाही काय, काय नाही काय आपल्या टोचवत असते त्या सुईनी दाबनानी. आणि हिचा मसाला कोणी घेऊ नका ना अमकं करू नका. अरे ज्याला पाहिजे ती घेईल, ज्याला नाही पाहिजे ती नाही घ्यायचं. जोर जबरदस्ती तर आपण कोणावर करू शकत नाही ना. आणि ज्याच्या त्याच्या नशिबातलं ज्याला त्याला मिळतच असतं, कोण किती जरी आडवं पडलं तरी. असलं माझ्या तकदीरात तर भेटल, नसलं तर नाही भेटायचं.
बरोबर का नाही भावा बहिणींनो? जर आपल्या नशिबात असलं ना तर कुणी किती बी अडवायचा प्रयत्न केला तरी ते अडत नाही, ते आपल्यापर्यंत येतच. आणि जर आपल्या नशिबातच नसलं ना तर आपण किती बी त्याच्या मागं पळालं ना तरी आपल्याला भेटत नाही. त्या हेतून मी चालती. जर माझ्या तकदीरात असलं कुठल्या गोष्टीत काय मिळवायचं तर भेटल, नसलं तर राहिलं, सोडून द्यायचा विषय. बरोबर का नाही? काय चुकीचं बोलली का भावा बहिणीनं मी? चुकीचं बोलली तरी सांगा कमेंटमध्ये, का तर मला काय टायमाला आहे ना बोलावं लागतं या ह्या लोकांना, घेण्यानं देण्याचे त्रास देतात व. माणसाची पण एक सहन करण्याची शक्ती आहे. आम्ही बी माणसं इथं, आम्हाला बी लागत असेल कुठं नाही कुठं. शेवटी माणूस जन्म, माणसाचा जन्म आहे ना, राग तर येणारच, बरोबर का नाही? तर चला भावा बहिणींनो, मसाला ऑर्डरसाठी तर दिलेला आहे. ज्या भावा बहिणींना ऑर्डर टाकायची त्यांच्यासाठी तर मी नंबर दिलेला आहे, 2 नंबर दिल्यात. तर फटाफट ज्याला पाहिजे मनापासून त्यांनी ऑर्डर टाका, आणि ज्यांना नाही पाहिजे त्यांनी फक्त आहे ना दुसऱ्याला खचवायचा प्रयत्न करू नका, बरोबर का नाही? तर चला घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.